नमस्कार मैत्रिणींनो, आता दीपावली सुरू होणारच आहे. तर दीपावलीसाठी मी शंकरपाळीची रेसिपी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य सांगते तुम्हाला. 1.5 वाटी साखर घेतली. ज्यांना जास्त गोड आवडतं त्यांनी 1.5 वाटी साखर घालायची आणि ज्यांना म्हणजे सपक थोड्याशा आवडतात तर त्यांनी एकच वाटी साखर घालायची. थोडंसं किंचितसं मीठ लागणार आहे आपल्याला. आणि हा एक सिक्रेट पदार्थ आहे, तो मी या शंकरपाळीमध्ये घालणार आहे. तो आहे आपले पार्लेचे बिस्किट असतात ना, तो मी पुडा बिस्किटं त्याची पावडर बनवून घेतली आहे. सेम बिस्किटासारखी चव लागते आणि कलरसुद्धा ह्या पावडरीमुळे खूप सुंदर येतो. आणि हे मी दूध घेणार आहे, हे मोजून घेणार आहे मी या एका वाटीने. आणि हे मी तूप घेतलं आहे. ते सगळं सामान मी घालताना तुम्हाला परत दाखवणारच आहे. तर मी आता सुरुवातीला काय करते, एका पातेल्यात मी साखर घालून घेते. मला जरा जास्त गोड बनवायचे म्हणून मी 1.5 वाटी घालते साखर. हे तुम्हाला सपक आवडत असेल तर तुम्ही एकच वाटी घाला. आणि ह्याच्यामध्ये आता मी 1 वाटी दूध घालून घेते. एकच वाटी दूध घालायचं, दुधाचं प्रमाण वाढवायचं नाही, कारण दुधाचं प्रमाण वाढवलं की मैदा वाढणार आपला. 1 वाटी दूध घालायचं आहे. आणि हे आपण काय करणार आहोत, हे गरम करून घेणार आहोत फक्त. हे काही साखर विरघळेपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे गॅसवर. तर हे बघा, हे आपली साखरेचं पूर्ण साखर दुधामध्ये विरघळून घेतली आहे. आता हे बघा, मी तूप गरम करून घेतले. आता मी ह्याच्यामध्ये 1 वाटी घालून घेते. तुम्ही जर डालडा घालणार असाल तर तोही असा पातळ करूनच घालायचे, कारण कसं होणार, डालडा घट्ट जर घातला आणि मिश्रण थोडंसं थंड झाल्यावर डालडा घालायचे, कारण दुधामध्ये डालडा घातला की ते फुटक फुटक होणार, ते तूप घातल्यानंतर होणार नाही. म्हणून हे मी आता थोडंसं कोमट आहे माझं, थोडं अजून जरा थंड झालं की मग मी 1 किलो मैदा घेतला आहे. 1 किलो मैद्यामध्ये हे जे मिश्रण बनवून घेतले त्याच्यामध्ये बसवते आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी किंचितसं मैद्यामध्ये मीठ टाकून घेते. मीठ सगळीकडे मिक्स करून घ्यायचे. आणि ह्याच्यामध्ये ही जी बनवलेली आपण जी पार्ले बिस्किटांची पावडर होती ही पण मिक्स करून घ्यायची. सगळीकडे असं हाताने चोळून घ्यायचे सगळीकडे हे पावडर मिक्स करून घ्यायची, मीठ आणि पावडर. आणि मिश्रण थोडंसं थंड झालं आहे, म्हणजे जास्त पण थंड करायचं नाही, कोमट असतानाच हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता काय करायचं आहे, थोडंसं असं हे पिठाला असं मध्ये थोडं हे करून घ्यायचं. आणि हे जे मिश्रण आहे ते थोडं कोमट आहे, ह्याच्यामध्ये हे आता सगळं आपण घालून घट्ट गोळा बनवून घेणार. सगळं एकदम घालायचं नाही, पातळ होणार नाही, लागेल तसं थोडं थोडं करून घालायचं. तर हे बघा, हे मला सगळं मिश्रण लागते. हे 1 किलोचंच प्रमाण आहे बरोबर, एवढंच तुम्ही पण घ्या. आणि ह्याचा घट्ट गोळा मळून, तर हे बघा असं इतपत घट्ट पीठ मळून ठेवायचे आणि आपल्याला अर्धा तास तरी हे मुरण्यासाठी ठेवून द्यायचे. बघा तुम्ही आत्ताच ह्याला किती असे लेयर्स सुटलेत बघा, हे पिठाला असे आतून बघा. मी जस्ट एकदम छान आपलं पीठ तयार झालं. तर हे आता अर्धा तासासाठी झाकून ठेवायचे. हे बघा आपलं आता मी अर्धा तास पीठ मुरवून घेतले, थोडंसं मऊ झालं हे पीठ आता. तर ह्याची मी पारी लाटून घेणार आहे. तर मी अशी पारी लाटून घेतली, त्याची जाडी बघा एवढी एवढी तरी आपल्याला जाड करायची शंकरपाळीची. ही लाटी बनवून घेतली. तर मी आता काय करते, कापून घेते. आणि हे लाटताना मैदा वगैरे काहीही लावायचा नाही, फक्त असं छोट्या आकारात ही कापून घ्यायची आणि थोडीशी जाडसर करायची लाटी. आणि गोल होणारच नाही हे, कारण हे पदर जे आहेत ना ते परत जातात मग, जे जास्त आपण त्याला मऊ करत बसलो तर मग. त्यामुळं हे असंच आपलं पीठ, हे जे चिरल्यासारखं दिसते ना, हेच त्याचे खरं पदर असतात. तर ह्या बघा चौकोनी आकारात मी अशा कट करून घेतले, एवढी तरी त्याची जाडी ठेवली. हे जे दिसतंय हे त्याचे पदर आहेत. हे मी आता सगळ्या लाटून घेते आणि तळून घेते. मी या सगळ्या अशा करून घेतले आणि मी थोड्याशा तळायला टाकले. हे तेल माझं करडीचे, त्याच्यामुळे ते लालसर दिसते. आणि मी करडी गाळून आणतो ते तेल आहे, त्याच्यामुळे थोडंसं तेल आपलं लालसर दिसतं आणि जास्त लालसर करणार नाही, त्याचा कलर मी असाच काढणार आहे. तर या बघा मी अशा प्रकारे तळून घेतलेल्या आहेत. तर ही बघा आपण एवढी कट केली होती, तर तळल्यानंतर ही एवढी फुगलेली आहे बघा, किती त्याला पदर सुटले बघा, किती छान झाली अशी एकदम क्रिस्पी, एकदम खुसखुशीत छान झाली आहे. तर ह्या बघा आपल्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत, किती सुंदर झालेत बघा, किती मस्त झालेत. तर आजची तुम्हाला शंकरपाळ्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.